बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील आंबासी गावचे देशमुख परिवार लग्नाचे वराड घेऊन हळदीस रामनवमीच्या दिवशी जालना रहिवाशी तौर परिवाराकडे जात असताना दगडवाडी फाट्याजवळ चालकाचे नियंत्रण सुटून अपघात घडलाय. हा अपघात एवढा तीव्र होता की स्कॉर्पिओ दुभाजकाला आढळली. त्यापासून पुन्हा डाव्या बाजूने 60 ते 70 फूट घासत 4-5 पलटी घेत रोडच्या खाली जाऊन झाडाझुडपात पडली. या अपघातादरम्यान स्कॉर्पिओमधील कोणतीही सुरक्षा एअरबॅग उघडली नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. मागील वर्षी सुद्धा या ठिकाणी एक इंडिगो गाडी पलटी झाल्याने गावामध्ये एक शिक्षक बाल बाल बचावले होते. परंतु रामनवमीच्या सायंकाळी 5:30-6च्या दरम्यान वराडावर काळाने घाला घातला व चालकाचे नियंत्रण सुटून हा दुर्दैवी अपघात घडलाय. रस्त्यावरील लोकांनी अँब्युलन्स व पोलीस स्टेशनला फोन लावला. तात्काळ डॉक्टर अक्षय गुठे, संदीप आघाव, अँब्युलन्स व पोलीस बांधव घटनास्थळी पोहोचले. अपघातग्रस्तांना ग्रामीण रुग्णालय देऊळगाव राजा येथे दाखल केले असता यातील विलास देशमुख, वसंता देशमुख व अशोक नायकी यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर चालक योगेश देशमुख जालना येथे उपचारादरम्यान मृत पावल्याचे वृत्त आहे. तर अपघातातील गंभीर जखमींमध्ये गोपाळ देशमुख, अक्षदा देशमुख, शालिनी देशमुख, मीरा देशमुख, गजानन तौर यांचे सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण अंबाशी गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता संदीप मस्के, देऊळगाव राजा.